जय शिवराय मी पांडुरंग कदम. लक्ष्मण हाके नावाचा या ठिकाणी कोणतरी व्यक्ती आहे. कदाचित तो मागास आय- मागासवर्गीय आयोग जो आहे त्याचा या ठिकाणी तो आज- म्हणजे सदस्य होता आणि त्यांनी राजीनामा सुद्धा दिला होता. तो मनोज जरांगे पाटील यांची या ठिकाणी तो अवकात काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर त्या लक्ष्मण हाके तुला सांगू इच्छितो तू दादाची अवकात काढण्याचा प्रयत्न करू नको. मनोज जरांगे पाटील काय चीज आहे हे या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रानं नाही तर अख्ख्या देशाने या ठिकाणी पाहिलेलं आहे. तू पाहिलं नव्हतं का काल? ह्या भगवे वादळ घेऊन या ठिकाणी मराठ्यांचं मनोज जरांगे पाटील या ठिकाणी मुंबईला आले होते. त्यावेळेस झोपला होतास का तू? तू दादांची अवकात करणार आहे तुझीच अवकात नाही तू कोण आहे तुला कुत्रं ओळखीत नाही. परंतु दादांच्या विरोधात बोललं त्या ठिकाणी तू कुठेतरी मोठा होशील या ठिकाणी म्हणून तू भुकायला लागलास. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तू सांगतो काय सांगतो तू? की दादांना आणि त्यांच्या चेल्याचा पॅटर्न दादांना चेलेचा पॅटर्न असते दादाचे मावळे आहेत आणि मराठ्यांचे मावळे दादांच्या मागं प- खंबीरपणे या ठिकाणी उभे आहेत. तू कोणाचं कुत्रा असीन तू कोणाचा चेलाचा पटा असीन ते आम्हाला माहिती नाही. तू दादाला ओपन चॅलेंज करायला ना तर दादाचा हा मावळा आहे पांडुरंग कदम परभणी जिल्ह्यातून बोलतोय. दादाची गरज नाही मी स्वतः येतो. कोणत्या न्यूज चॅनलवरती यायच्या ठिकाणी तू सांग तुझ्या पुऱ्या प्रश्नाची उत्तर मी देतो. तुला बाकीची कोणाची गरज नाही. आणि दादाला काय गोष्ट करायला लागला तू? पैसे कोणाचे पैसे? आम्ही अरे स्वतःचा कष्ट करून खर्च करून लढणारे आम्ही मराठी आहोत. कोण्या सध्या आम्हाला कोणी पैसे पुरणारे वाटेल का? पैसे पुरवण्याचे आंदोलन जे असते ते मागच गुंडाळलेली असतात. लक्षात आलं का? आम्ही मुंबईपर्यंत गेलोत आणि हक्काचं आरक्षण मिळून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तू कोण तू काय आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेची शिकवण तू आम्हाला द्यायला का? आम्ही कट्टर सच्चे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो तू जे म्हणायला ना आरक्षणाच्या बाबतीमध्ये दादांनी स्वतः चौंडीला जाऊन या ठिकाणी धनगर आरक्षणासाठी पाठिंबा दर्शवला होता. हे कदाचित या ठिकाणी तू उस तू विसरला असतील परंतु तू कोण्यातरी पक्षाचा या ठिकाणी कुत्र आहेस. त्या पक्षाने या ठिकाणी तुला भुकायला सांगितलं असेल म्हणून तू भुकत आहेस. तुला खरंच ओबीसीचा कणवळा आहे ना तर मग तू काम करा आणि तुम्ही जो काय न्याय माग न्याय न्यायाच्या मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं संविधानाच्या मार्गाने या ठिकाणी तुम्ही लढा. निश्चितच या ठिकाणी तुम्हाला आम्ही त्याचा सन्मान करू. पण जर तुम्ही या पद्धतीची भाषा करत असाल तर तुम्हाला याच प्रकारच्या भाषेमध्ये या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. तरी कृपया आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नये. मी पुन्हा एकदा तुला सांगतो तुला ओपन चॅलेंज आहे. तू दादांची गरजच नाही मी एकटाच काफी आहे. तुला माझं नाव सांगितलं हवं असेल तुला मोबाईल नंबर बी देतो. तू कुठेही बोलो कोणत्याही न्यूज चॅनलवरती बोलो तू ह्या पूर्ण प्रश्नांची उत्तर द्यायची जबाबदारी माझी. लक्षात येते का? आम्हाला आरक्षण आम्ही लढून मिळवलेलं आहे. आमचे बलिदान या ठिकाणी दिलेले आहेत आम्ही आणि त्यानंतर या ठिकाणी मिळवलेलं आहे. आणि हे हक्काचं आहे आमचं. आम्ही कोणाचं हिसकावून घेत नाही. संविधानाच्या लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी घेतोय. आणि तू आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण शिकवू नकोस. मनोज जरांगे पाटील यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन माहिती आहे त्यांची रयत माहिती आहे त्यांची सामाजिक जे एक ऐक्य आहे ते सुद्धा माहिती आहे. आजही आम्ही आमच्या धनगर बांधवांनी या ठिकाणी आम्हाला पेढे भरवले अक्षरशः या ठिकाणी आम्हाला पेढे खाऊ घातले धनगर बांधवांनी या ठिकाणी आरक्षण मिळालं म्हणून. त्यानंतर आमचे वेगवेगळ्या माळी बांधव असतील त्यांचे स्टेटस बघ आमच्या गावातल्या माळी समाजातील बांधवांचे. शिवाजी माने नाव आहे त्यांचं विठ्ठल माने नावांचे दहा दहा स्टेटस आहेत. मराठ्यांना आरक्षण जा भेटलं म्हणून या ठिकाणी आनंद झालेले ते आमच्या ठिकाणी बांधव आहेत. फक्त तुमच्यासाठी हे जे सर्वसामान्य ओबीसी मधील बांधव असतील व्हीजेएनटी बांधव असतील व्हीजेएनटी मधील बांधव असतील किंवा इतर कोणत्याही प्रवर्गातील बांधव असतील त्यांना दुःख नाही. पण तुमच्यासारख्या कुत्र्यांना या ठिकाणी मुळव्यात झाल्यामुळं तुम्हाला या ठिकाणी कोणीतरी भुकायला लावते म्हणून तुम्ही या ठिकाणी भुकत आहात. तुला पुन्हा एकदा ओपन चॅलेंज आहे. तू कुठेही बोलव. हा पांडुरंग कदम परभणी जिल्ह्यामधला आहे. तुला कोणत्याही न्यूज चॅनलवरती नाही तुम्हाला एखाद्या मैदानावरती त्या ठिकाणी मैदानावरती यायला सुद्धा या ठिकाणी तयार आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडंसं जपून तुला याही पलीकडच्या भाषेमध्ये आम्हाला सगळ्याच भाषा येतात मराठ्यांना. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडंसं जपून नाही तर आम्हाला वेगळ्या पद्धतीची सुद्धा या ठिकाणी ऍक्शन घ्यावी लागेल. कारण दादांना जर या ठिकाणी कोणी काय बोलत असेल ते मराठे कधीही खपून घेणार नाही. त्यामुळे तूर्तसा फक्त तुला शब्दाच्या भाषेत सांगतोय पुढच्या वेळेस तुला या ठिकाणी त्याहीपेक्षा खंबीर भाषेमध्ये म्हणजे दुसऱ्या मराठ्यांच्या भाषेमध्ये या ठिकाणी तुला समजून सांगावं लागेल. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की तुझी भाषा जराशी आवर प्रसिद्धीसाठी आणि कोणीतरी कोणाच्या तरी चाटुगिरीसाठी या ठिकाणी तू तुझी जबान या ठिकाणी सांभाळ. एवढेच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा.